खाली पहिला गट वळलाय, सुटला.
बाहेर बाहेर घ्या की.
मैदानाला या ठिकाणी सुरुवात झाली आणि या मैदानातला गडी क्रमांक एक सुटला, ज्या एक मध्ये तीन गाड्या पळतायत आणि तिघात या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला बैलगाडी मालक? सीमीला पात्र. पलीकडे चार नंबर तासावरती सुंदर अशी गाडी बोलते, सुलतान आणि सुंदरची गाडी अतिशय सुंदर
गट क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न पंजाबराव दादासू चव्हाण इटकी यांचा घरचा साज कॉकटेल आणि सुलतान उर्फ सुंदर ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली, गाडी सीमेला पात्र. घ्या माग दोन लावून घ्या.